काय झाले का?
अरे आप्पा लयच कसं तर करायला लागलेत. अरे बघ की आप्पा कसं तर करायला लागले.
सांग रे, बहुतेक यांना दवाखान्यात घेऊन जायला लागतंय. कुत्रा यांना चला दवाखान्यात घेऊन जा.
माझ्या आप्पांना काय तर नाही ना होणार मग.
काय होणार नाही, टेन्शन घेऊन.
नाही होणार काय, यार.
सगळे गाडी चावी कुठे आहे?
हा रे बसा. हे जाऊ, चालू कर, चालू कर, सांगा चालू कर. ए लवकर या, चला लवकर.
मग काय नाही होणार आप्पा.
नाही, काय होत नाही.
काय झालं असेल आप्पांना?
काय नाही तू टेन्शन घेऊन नको. काय नाही होत आपण.
काय नाही, व्यवस्थित आहे. सलाईन लावतोय, सलाईन लावली की बरं वाटत त्यांना. ऍडमिट घाबरण्यासारखं काय नाही, ऍडमिट.
घाबरण्यासारखं काही नाही ना? Okay sir.
आत घ्या त्यांना.
बर.
त्यांना मी कधी घेऊन जाऊ शकतोय?
सलाईन संपल्यावर तुम्ही घेऊन जाऊ शकताय.
हां,
बिल भरा आणि घेऊन जा.
ओके.
काय म्हणलं रे डॉक्टर?
काय नाही म्हणले, सलाईन झाल्यानंतर घेऊन जावं म्हणले. आणि
पैसे आहेत का तुझ्याकडे?
आहेत पैसे. आणि ते म्हणले सलाईन संपत तुम्ही बाकी जायचं असेल तर जाऊ शकता.
बरं.
हां, नाही नाही, घाबरायचं काय नाही.
काय घाबरायसारखं नाही बोलले. तर संगे आम्ही बिल वगैरे भरून जातो आणि तू थांबित आपण पैसे. काय अडचण आली तर कॉल करा आणि सलाईन संपली जा घरी.
विन्या, तू थांब की.
ठीक आहे, मी थांबतो, तुम्ही जावा.
चला, काळजी घ्या.
काय अडचण आली तर करतो कॉल मी.
हां, काळजी घ्या पंच.
हो हां होय.
काळजी घे बाबा, जातो आम्ही. फोन करा.
अहो उठा की. हो, अहो उठा की.
काय किरकिर लावली सकाळ सकाळ.
अहो मी काय म्हणते, बाजार संपलाय घरातला, थोडा बाजार घेऊन ये की.
ए, मग मी काय करू? तुला जरा जपून वापरायला येत नाही काय?
आता किती काटकसर करायची, मागच्या महिन्यात आणला होता बाजार.
अग लोकांच्या बायका किती सांभाळून संसार करते त्या आणि किती प्रेमानं जगते त्या. आणि नवरा बायको म्हणजे एका गाडीची दोन चाका असते ती.
अहो त्या बायांचं नवरं बी तेवढं प्रेमळ असतं की, आणि आमचं पिऊन पडतं इथं घरात येऊन.
हे माझा अपमान करते का काय? तुला एका चापटीतच खाली पाडीन, दुसरी लागू पण देणार नाही, कळलं का?
होय होय, मारा. अहो तुम्हाला काहीच समजत नाही. ज्या पण वेळेस मी माझ्या माहेरला जाते का नाही की तिकडून आलेच बाजार घेऊन, तेव्हा कुठं माझं लेकरू चार घास खातंय. काय समजता हो तुम्ही स्वतःला?
होय होय, म्हणजे तुझ्या आईचा जीवावर आपला संसार चालतोय असं तुला वाटतंय काय? अगं या पट्ट्याच्या जीवावर चालतोय, पट्ट्याच्या.
रुपया कमवायची अक्कल आहे का तुम्हाला? आणि लागले सांगायला, अहो मी आहे म्हणून टिकले, नाही तर दुसरे असते ना गेले असते निघून कधीच.
ए तू बी जा चालली, मी दुसरी करीन.
एक मिळत होती का तुम्हाला दुसरी करीन?
अग पाच पाच पोरींची लाईन लागली होती माझ्या मागं, पाच पाच या हिरोच्या.
का नाही केलं मग पाच पाच?
करणारच होतो, तेवढ्यात तू आली की माझ्या नशिबात माझा काळ बनून.
मी नाही आले, तुम्ही आला माझ्या नशिबात काळ बनून. अहो माझं तर चांगल्या घरी लग्न झालं असतं, तुम्ही धोंडा पडला माझ्या गळ्यात.
झाला असतं तर बरं झालं असतं. या
झालं असतं तर बरं झालं, कशाला आलता मग मला पाहुणं बनून बघायला?
आवाज नाही म्हणून सांगायचं. एवढ्या मोठ्या पुरी सोडल्या, तुला घेऊन बसलो.
कशाला करायची मग? मी काय तुमच्या मागे लागले होते का माझ्यासोबतच लगीन करा? लय देख ना दिवा.
तुला येत नाही काय?
हा मग येतच होते मला तसे पाहुणे.
लई येत होती पाहुणं.
हा मग तुम्हाला काय माहिती आहे?
बा मागे लागला होता काय हिरोच्या?
कोण बा मागं लागलेला?
तुझा बा मागे लागला होता.
आणि तुमचं आई बाबा आलं त्याचं काय?
त्यांचं जाऊ दे, त्यांचं अजिबात काय काढायचं नाही.
होय, माझ्याच आई बाबाचं काढायचं.
ए तुझ्या बरोबर लगीन करून माझं पाक वाटोळ वाटोळ झालंय.
अहो वाटोळं कुणाचं झाले ना दिसतंय अख्ख्या गावाला.
दिसू दे दिसू दे.
ए तुमची भांडण बंद करा आता. पप्पा, मला शाळेत परीक्षा फी पाहिजे.
कसली रे फी? मध्येच तर दिलती की परीक्षा फी. सारखी असती होय परीक्षा फी? का परीक्षा म्हणून शाळेत पोरीला पैसे देतो मी ते काय?
ओ काय पण काय बोलताय, माझं लेकरू येते.
ए माझं बी हाय ना, हाय का नाही ते सांगा ती.
अहो हाय की हो, पण मग काय बी बोलत असते होय.
माझं पोरग आहे, मी काय पण बोलेल. कुठलं सर आहे रे तुला?
वाकडे सर.
वाकडे सर. चल त्याला आता सरळच करतो. माझ्या पोराला परीक्षा फी मागतोय होय. थांब, त्याला जाऊ तुझा आता. चल तू माझ्या बरोबर. वाकड्या जमीन
काय बाय माणूस आहे, आता शाळेत जाऊन काय धिंगाणा घालून येते काय माहिती.
चाल की, बघतो काय माझ्याकडं, बघतो त्या मास्तराच्याकडे तुझ्या. बस बसा, आवळून धरून बस.
ए म्हणून ना इकडे.
उतर खाली.
अहो दिवाणजी, काय झालं तुम्हाला कालवा घालायला? अरे वांग मारली मला.
आम्हाला काम नाही हाका मारायला. एक तर बाजार उधार नेल्यापासून तोंड डावलं नाही. उधार द्या पहिले.
ओ फादर, मी जातो. मला शाळेला जायला लय उशीर व्हायला लागलाय.
कोण फायदा? मी फायदा. लय शहाणा आहे तू, जा जा. लय शिकून दिवाला व्हायला लागला मोठा. आलो तुम्ही जा.
तिकडे त्याला काय भांडत बसलाय? माझी उधार द्या पहिले.
उधारी द्या म्हणजे कुठं जातो होतो का गाव सोडून पळून? द्या येईल की उधारी तुमची. हा,
ते जायचं राहायचं ते पुढच्या पुढे बघा, पहिले उधार देऊन टाका.
तुम्ही लय बोलू नका दिवाणजी. ते दुकान कोणाचं आहे?
पाटलाच आहे, पाटलाच.
पाटलाच आहे ना, मग तुम्ही कशाला लय बोलताय? पाटील मी बघून घेईल, तुम्हाला काय करायचंय?
बहुतेक तुमची उधारी पाटलाच काढावं लागते काय की.
असले 56 पाटला गाडी 56. मला नका सांगू उधारीला, बघून घेईल मेन पाटील.
काही बंड्या आमच्या डोक्याला आणि गावाला ताप झालाय.
काय ताप झाला डोक्याला? हा, बघून घेईल मेन पाटील.
गावाला.
या वाकडे सर,
बोला सर.
ही वही घ्या. कोणाकोणाची फी राहिलेली आहे ती चेक करून आज सोडा.
Okay sir. होय, या इकडे. ए शेंबडे, ए, ही भरली का तुझी रे?
My father is coming, taking your fees. You don't asking me where is the fees.
You stay here, I am waiting your father.
मायला कोण आहे का नाही रे? गेट लावले नक्की आतली बाहेर येऊन म्हणून लावलंय का बाहेरच्या आत येऊन म्हणून लावलंय? आहे आहे उघडाय. मायला अरे कुठं आहे तुझ्या गावाकडे मास्तर? हॅलो मास्तर, त्या पट्ट्याच्या पोराला परीक्षा फी मागताय काय तुम्ही?
हो, कोण तुम्ही?
मी या गावातला ज्येष्ठ प्युअर बेवडा आहे, प्युअर.
अहो, कोणी जरी असेल तर परीक्षा फी द्यावी लागेल तुम्हाला.
द्यावे लागेल म्हणजे मला काय ते माहित नाही.
वाकडे सर, सोहम शेंबडे आलाय का?
आज तो मुलगा आणि हे त्यांचे पालक.
अहो, तुमचा मुलगा शाळेत काय करतोय ते तुम्हाला माहित आहे का?
आणि काय गेलं त्यानं अजून?
अहो, मुलींना भर वर्गात पत्र पाठवतोय.
मग त्यात काय चुकलं त्याचं एवढं?
अहो, काय सांगायचंय तुम्हाला, डायरेक्ट मुलींच्या हातात पत्र देतोय.
मास्तर, त्याला दम लागतो दम. आणि उगा तुमच्या पोरावर नाही पोर. पोरींच्या दप्तराखाली चिट्या टाक, बेंच खाली चिट्या टाक. आमच्याकडे जे काय असतंय ते एकदम डायरेक्ट असतंय. हा, आणि त्याच्या वयात असताना आम्ही पण एक एक
अहो, काय आहे? काय लावलंय?
पटवलेली म्हणतोय पोरगी हो. आणि तू पाठव रे पत्र आणि पटव गांधी, बाकीच बघतो माझी मी. कसली शाळा आहे रे? शाळा तर पुरी पटवायसाठी असते. बर चल जाऊ दे, माझी ती वाट बघत असेल.
कोण आहे पप्पा?
अरे बाटली रे, तुला बी माहित नाही होय एवढं. जा तुम्ही आता. मास्तर, जेव्हा पैसे जमतील तेव्हा परीक्षा फीच बघू. उगाच सारखं परीक्षा फी परीक्षा फी डोक्याला कार दिलाय नुसता. उगाच काय परीक्षा फी परीक्षा फी.
सोहम, तुझ्या पप्पाच्या जास्त नादी लागू नको. वर्गात जा आणि मस्ती करू नको, अभ्यास करत बस.
जा वर्गात बस. त्या पुरीनं चिट्ट्या बिट्ट्या काय लिहू नको बर का, अभ्यास कर, जा वर्गात.
राजा, काल पोरगी बघायला गेलता म्हण,
गेलो तू गेला का?
मग काय झालं रे?
अरे मग काय सांगितलं त्यांना, 7-8 एकर जमीन आहे म्हणलं, पोरग एकुलतं एक आहे म्हणलं, सगळं पसंत पडलं होतं त्यांना.
मग काय झालं रे?
विचारलं त्यांनी पोरग काय करतंय, मग आम्ही पण सांगितलं कॉलेज करतोय आणि पोरग ड्रायव्हर आहे ती. मग काय लागा,
मग काय झालं?
ड्रायव्हर बी करतोय म्हणल्यावर लग्नच मोडलं गेला का माझं.
अरे त्यांना काय माहित आहे ड्रायव्हरची किंमत? अरे ड्रायव्हर आहे म्हणून हा महाराष्ट्र आहे, हा देश आहे आणि शेतकरी आहे. अरे ड्रायव्हरवर गाणं निघलंय, या ड्रायव्हरला पोरी जीव लाव तोडा लाव या
पोरग ड्रायव्हिंग करताय म्हटल्यावर चांगलं होतं यार. आताची लोक इडी आहेत रे, पोरग स्वतःच्या जीवावर करून खातंय, कळत नाही लोकांना रे.
मग काय तुला
मग काय लागा,
काय सांगतोय लागा, इथं सगळ्याला नोकरीवाला जावाय पाहिजे.
होय ना का? इथे खऱ्या कष्टाची चीज नाही पण खऱ्या माणसाला किंमतही नाही.
अजिबात नाही. ए भावा, पण तुला टेन्शन घेऊ नको बरं का. अरे तुझ्यासारखा असा देखणार रुबाबदार हिरा तिच्या नशिबातच नाही. तिच्या नशिबात कोण असेल माहित आहे का? एखादा टकला असेल.
तुझ्यासारखा.
काय बाबा, काय लागा, माझाच पचका केला होय.
बर ती राहू द्या, आता कुठे जायचं?
हा
अरे ती संगीचा बाप नाही का आप्पा,
हा
हा,
त्यांना काल अटॅक आला होता आणि त्यांना आम्ही नेलतं दवाखान्यात, काल सोडले म्हण.
होय होय,
बघू आता तिकडे जायला त्यांना बघायला.
बर होय लागा, त्या मालकाच्या राड्यात तर मला तर काय माहीतच नाही लागा. बर चला.
फोन आला काय आला का? पैसे काढते.
हॅलो, बोला की मालक. आता बर बर आलो.
काय काय झालं?
कोण
कुठं काय ते मालकाच्या पोरीला कुठं तर न्यायचं वाटतं, मालक बोलवतोय, मला जावं लागते, तुम्ही जावा.
हा हा, बर बर,
जावा.
जा तू जा, चौकात जा.
हा हा बाबा,
ते असं असतं बघ लोकांच्यातलं काम. उठ म्हणलं का आपलं शेतकऱ्यांचं बरं आहे बघ, खावान पिऊन सुखी.
उठायचं
आपला मालक नाही कोण, नोकर नाही कोण, कधी बी करा, कधी बी खावान, कधी बी झोपा, लय सुखी.
निवांत एकदम काम. नोकरीवाल्यांचं असंच आहे रे.
आला का पगार तर कुठं दवायला लय असेल, फोन आला का लगे पळालाय. बरं आपलं कसं करायचं?
आपण जाऊ आप्पाकडे.
हा, त्या गण्याला नाही खास शर्ट बदली करा आपल्याला घरी नेलं बघ.
बोल की. मग काय दलिंदर
अरे ते घाण जात.
सागर, तो काप्पा तिकडे बसले, चला.
अरे गणप्या, हो
अरे आता ते तिकडे जाणार, चला आपण आपल्या आप्पाकडे जाऊ.
या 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 पोरांनो, या बसा.
काय आप्पा, आता काय कसं बरं वाटतंय?
हा, जरा बरं वाटतंय,
बरं आहे ना?
एकदम व्यवस्थित.
बरं बरं आहे का?
का रे विनय?
काय नाही, तुझ्या आप्पाकडे आणतो.
आप्पा येत आहे का?
नाही, बाहेर आहे. पण तो तरी ताई
मी तर काय करतो, तू काय करतो?
तसं पण तुला स्वयंपाक काय चांगला येत नाही, तर मला आयुष्यभरासाठी तुझ्या हातच्या चपात्या खायच्या.
असलं बोलायला आलाय का इथं?
किती चांगलं बोललोय,
होय. अरे पण विनया, मला तुला काहीतरी सांगायचं आहे.
सांग की मग.
अरे पण आपण भेटतोय बोलतोय, गावातली लोक बघतात की.
मग बघू दे की मग.
अरे पण आपलं प्रेम खरं आहे रे, पण गावातली लोक काय म्हणतील?
अगं कोण काय पण बोलल, जगाचं काय ऐकायचंय? प्यार किया तो डरना क्या, बरोबर ना? दलिंद्री कुठली, काय लोकांना भीती, मी आहे की तुझ्या बरोबर.
भीतीचं कुठं काय आहे र, पण आप्पांची मला काळजी वाटते. त्यात आधीच त्यांची तब्येत तशी, त्यात आपण भेटणं बोलणं ह्याचा खूप खूप त्रास होईल त्यांना.
तू आप्पांच्या पाय आपल्या प्रेमाला विसरायला होती काय म्हणून?
तसं नाही र.
मग तू काय ठरवलंय ना ते आधीच सांग मला.
अरे एवढंच की आपण पहिल्यासारखं जास्त भेटायचं नाही.
काय तुला माहित आहे ना का तू सटकली, तुझ्याशिवाय मी एक मिनिट सुद्धा राहू शकत नाही.
अरे मला बी नाही करमत र, पण आप्पांसाठी.
बरं बस मग तुझ्या आप्पापाशी जा तुम्ही, मला नाही थांबायचं, बस तुझ्या आप्पापाशी तू.
अरे थांब की, अरे थांब की विन्या, ए विन्या, अरे थांब की,
फोन बिन करायला नाही काय तुम्हाला?
तो अरे थांब की.
बरं झालं पोरांनो, तुम्ही वेळेवर आला म्हणून मी वाचलो.
आम्ही असताना का
अरे असं
पोरीने सांगितलं सगळं, तुम्ही वेळेवर आला, मला दवाखान्यात नेलं म्हणून मी वाचलो.
हा.
टेन्शन घेत जाऊ नका, आम्ही असलो काय चालतो.
हा बरं चालतंय आप्पा, येऊ का आम्ही? हा
चालतंय, या.
काळजी घ्या फक्त आप्पा. हो हा चला.
चल रे गणप्या.
बरोबर आहे, चल. इन्या इन्या कुठं आहे?
अहो, नाही गेलाय रुसून.
अगं असं इथेच कुठं तर गावात.
नाही, त्याला हुडकल्याशिवाय मला चैन नाही पडणार. चला त्याला हुडकूया.
गणप्या, चल आपण दोघं हुडकूया.
हा? चालतं की, चल.
तू इथं आप्पांपाशी थांब, आम्ही दोघं हुडकून आणतो.
नाही, मी पण येते.
बरं चल.
आपण आपल्या आपण हुडकलं असतं की.
बघू
आपण पशी कोण नाही गेला का इथं?
ही काय थांबायलाच तयार नाही.
बरं चला.
चल.